हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. तर सकाळी सकाळी आवराआवरी करण्याचं कारण असं आहे की आज आहे वैशाखी पौर्णिमा. वैशाखी पौर्णिमा म्हणजेच सर्व विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती आज असते. तर जयंती तर आपण घरी करणारच आहोत, त्यांचं वैशाखी पौर्णिमा घरी सेलिब्रेट करणारच आहोत, बुद्धांची पूजा वगैरे करून. आणि आपल्याला बुद्ध विहारात पण जायचं आहे आज, मुलं वगैरे सगळे आम्ही जाणार आहोत बुद्ध विहारात. तर तिथे बुद्ध विहारात आता जाण्याचं कारण म्हणजे तिथे थायलंडवरून मूर्ती आलेली आहे, तर म्हणून तिथे जायचं आहे. आणि तिथे ससाणे नगर ते काळे बोराटे नगर इथून ससाणे नगरपासून रॅली निघणार आहे, ते काळे बोराटे नगर सम्राट अशोका बुद्ध विहार इथे स्टॉप होणार आहे. तर तिथे मग मूर्तीची स्थापना वगैरे होईल, म्हणून मग पटापट आवरून घेत आहे. तर आता माझं झाडू वगैरे झालेलं आहे, पुसून वगैरे पण झालेलं आहे. तर आता मी इथं पुसायला व फरशी वगैरे पुसून घेते, कारण आजची वैशाखी पौर्णिमा आहे. वर्षातला वर्षातली खूप मोठी पौर्णिमा हिला मानलं जातं, म्हणून मग म्हटलं पटापट पुसून वगैरे घेतलं, आवरून घेतलं सगळ्या गोष्टी आणि घर पण क्लीन केलं एकदम. कसं म्हणजे आपल्या घरामध्ये काय आपण करणार असलो तर घर वगैरे क्लीन असलं की छान वाटतं म्हणजे. तर आता इथे माझं पुसून वगैरे झालेलं आहे. तर घर वगैरे पुसल्यानंतर असं घराची स्वच्छता केल्यानंतर छान असं मन प्रसन्न राहतं आणि घरामध्ये शांतता, ती वेगळी शांतता असते घर आपलं क्लीन असलं की. तर इथे आता माझं सर्व आवरून झालेलं आहे आणि आम्ही बुद्धांची आणि बाबासाहेबांची पूजा पण करून घेतलेली आहे. त्यांना त्रिवार अभिवादन केलं आणि आता आम्ही निघालेलो आहोत बुद्ध विहाराकडे जाण्यासाठी. तर इथे हे गाडी चालवत आहेत आणि आम्ही मागे बसलेलो आहोत. तर आता फायनली आम्हाला जिथे जायचं होतं तिथं आम्ही येऊन पोचलो. तर इथे आलेला आहे कोरियन भिक्खू संघ. भिक्खू आणि भिक्खुनी हे दोघेही आलेले होते. तर ह्यामध्ये सर्व भिक्खुनी होत्या आणि एकच भिक्खू होते. तर इथे आता बुद्धाची मूर्ती त्यांच्या हातून असं म्हणजे ओपन करणार होते, म्हणजे ती मूर्ती अशी आली होती ना पॅकिंगमध्ये. तर मग आता इथे त्या भंतेजीकडून घेतलेली आहे आपली बुद्ध मूर्ती ओपन करून. आणि बुद्ध मूर्ती ओपन झाल्याच्या नंतर इथून रॅली निघणार होती, ते थेट काळे बोराटे नगरला जाऊन थांबणार होती, सम्राट अशोका बुद्ध विहार इथे. तर तर हे इथे भिक्खू आणि भिक्खुनी कोरिया इथून आलेले होते. तर ते आल्यापासून म्हणजे एवढे म्हणजे ते बुद्धांच्या आचार विचारामध्ये हे झा तर हे व्हिएतनाममधून आलेले होते. तर आपल्या पुणे विद्यापीठामध्ये हे शिक्षण घेण्यासाठी आलेले आहेत. तर इथे बघा ते एकदम असे म्हणजे बुद्धांचं म्हणजे तिथे झालं बुद्धम शरणम गच्छामी असं सुरू झालं तेव्हापासून जे हात जोडून होते ते आपण बोर काळे बोराटे नगरला जाईपर्यंत ते हात जोडून होते. आणि इथे मग आम्ही बोललो, त्यांनी माझ्या हातात हात म्हणजे मी त्यांना म्हटलं आशीर्वाद घेण्यासाठी हातात हात घे दिला. आणि मग छान म्हणजे आपण बोललं तर म्हणजे त्यांना कळत नव्हतं काय आपण बोललेलं, पण बोलले ते म्हणजे ॲटलिस्ट स्माईल तरी देत होते. तर इथे अशी रॅली निघाली होती. रॅलीमध्ये म्हणजे छान असं म्हणजे प्रसन्न वाटत होतं. आता बुद्ध विहारावर पोचलो आम्ही आणि आता बुद्ध मूर्ती बघा, दोनशे किलो वजनाची बुद्ध मूर्ती थायलंडवरून आलेली आहे. सम्राट अशोका बुद्ध मूर्तीला स्थापन केलं आणि इथे आम्ही बसलो आणि थोड्याच वेळात त्यांचं व्याख्यान सुरू होणार होतं, त्यामुळे पुढे ऐका आता व्याख्यान.
ह्या ठिकाणी जी भव्य सुंदर अशी बुद्धरूप त्याची स्थापना केली आहे, त्याकडे पाहून आपल्याला काय वाटतं? आजचा हा वैशाख पौर्णिमेचा दिवस म्हणजे सिद्धार्थांना बुद्धत्व प्राप्ती. त्या मूर्तीकडे पाहून आपल्याला बुद्धांच्या बोधीची, सम्यक संबोधीची आपल्याला त्या ठिकाणी आठवण येते. आणि दुसरी गोष्ट की भगवान तथागत बुद्ध हे किती महाकारुणिक आहे याची प्रचिती, शांतीची प्रचिती आपल्याला भगवान बुद्धांच्या मूर्तीकडे, बुद्धरूपाकडे बघून येत असते. आणि मग बुद्धांची बोधी, संबोधी आणि करुणा ह्या गोष्टी आपणाला आपल्या आचरणामध्ये आणायच्या. आपल्या आतील जे दुर्गुण असतील, विकार असतील, त्याला समूळ नष्ट करायचंय आणि बुद्धांसारखी करुणा, बुद्धांसारखी संबोधी ही आपण स्वतःमध्ये प्रतिष्ठापित करायची, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये आणि संपूर्ण समाजामध्ये बुद्धांच्या मूर्तीकडे बघून अशा गुणांची स्थापना करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे.
And uh, I hope all of you come here not just for prayer, not just for pray, because we know the Buddha not is only a God. The Buddha is enlightenment one. So, because the Buddha can, the Buddha told us, he cannot give you blessing or any uh, uh, prosperity or health. He just only give you the Dhamma, which is the truth of nature. So you, uh, beside us, you pray in front of the Buddha, and beside us, you have a to practice the Buddha teaching. That is the, that is the essential uh, things in the Buddhism.
आणि आज अशा आनंदामध्ये, उत्साहामध्ये आपण सर्व उपासक उपासिका मिळून या ठिकाणी भिक्खू संघासमवेत बुद्धरूपाची प्रतिष्ठापना करीत आहोत. तर एक गोष्ट मी या ठिकाणी सांगू इच्छितो, ती म्हणजे ह्या ठिकाणी कुठले कर्मकांड होता कामा नये, दैवीकरण होता कामा नये. कारण भगवान बुद्धांनी स्वतः सांगितलंय, मी मोक्षदाता नाही, मी मार्गदाता आहे. आणि त्यांचा मार्ग आर्य अष्टांगिक मार्ग, दहा पारमिता, चार आर्य सत्य. तर ह्या मार्गावर आपल्याला प्रतिष्ठापित व्हायचंय. आणि हा जर संदेश आपल्या ह्या मूर्ती स्थापनेमधनं सर्व उपासक उपासिका घेत असतील तर ती खऱ्या अर्थानं बुद्ध मूर्तीची स्थापनेचा एक आनंद उत्सव आहे. अन्यथा एक कर्मकांडाचं स्वरूप त्याला होऊन जाईल. आणि आपल्या गुरूंनी, तथागतांनी आपल्याला नेहमी सांगितलंय, माझी पूजा करायची तर मी सांगितलेल्या धम्मानुसार आचरण करा, माझा गुणगौरव हे अपेक्षित नाही. त्यांना धम्माप्रमाणे आचरण जर आपण करत असू तर खऱ्या अर्थानं आज ही बुद्धरूप स्थापना आपण करत आहोत ती या ठिकाणी सिद्ध होईल, सार्थक होईल आणि अनेक लोकांचं कल्याण त्यातनं होऊन जाईल.
And you know, only Dhamma of the Buddha can change your mind, because you know all suffering in this world is the truth from the your from the your mind. So uh, I think if you study Dhamma well, you you have the material to solve any problem in your life. Uh, every suffering in your life, you can change from suffering to happiness through the Buddha teaching. So I hope all of you have studied the Buddha Dhamma. That is the uh, that is the essential things, essential duty of the lay Buddhist, also with the all the monk Buddhist, right? Right? I hope you do this.
आणि बुद्धांचा धम्म जो आहे तो सत्यवादी आहे, निसर्गाच्या नियमावर आधारित आहे. आणि आपलं दोघांचं कर्तव्य आहे, भिक्षू भिक्षुणी उपासक उपासिका दोघांचं कर्तव्य आहे की त्यांची जी शिकवण आहे ती आपल्या आचरणामध्ये आली पाहिजे, आपल्या व्यवहारामध्ये आले पाहिजे. आणि जर धम्म आपल्या आचरणामध्ये आला, धम्म आपण शिकलो तर आपल्याला ज्ञान प्राप्त होईल की कुठल्याही समस्येचं कारण काय आहे, दुःखाचं कारण काय आहे. आणि एवढंच माहिती नाही होणार तर त्याचं निवारण सुद्धा कसं करायचं आपल्याला कळेल. जर तुम्ही खऱ्या अर्थानं स्वतःला उपासक उपासिका म्हणता तर तुम्हाला भगवान बुद्धांची शिकवणी माहिती पाहिजे. आणि नुसती माहिती नाही पाहिजे तर तिचा उपयोग करून आपल्या जीवनातील बुद्ध पौर्णिमा साजरी करत आहे. ह्या क्षणाचा मी स्वतः साक्षी आहे, आनंदाचा साक्षी आहे. शेवटी हीच अपेक्षा करेल की भगवान बुद्धांची शिकवण ही आपल्या व्यवहारामध्ये, आचरणामध्ये प्रतिष्ठित.